म्हावरा आणलंय, मिक्स म्हावरा आहे. वाम, ढोम्या, काटेरी, चिंबोरा पण आहे. अंग्रवाला, बोंबील.
गेल्यात म्हणून बाबा दिवशी चष्मा घेतला.
मावशीला काय बसवलाय हो?
महिना झाला. आजच झाला.
महिना झाला.
काय देऊ?
मग ते काटेरी दे.
काटेरी द्या.
काटेरी मीच दे दोन्ही. घाल ना मला नको.
पन्नासचा देऊ ना?
नको बाय, मी एकटी. इच्छा दिलास तर दे.
दे. पन्नास घेतो.
आम्ही तुझा व्हिडिओ होत आहे, एक एक करू नको.
असू दे. आपलाच बोल बाबू.
एक एक करते तो बाबू मग व्हिडिओ करताय.
चष्मा आणलाय सोबत.
परत मग टाक.
ही घे वांगी तुझे.
अगो वाट होता.
होय दे.
नऊ 900 टाक. तर बाबू ह्याच्यात लक्ष्मी पूजन असताना बस.
20 रुपयाचा म्हावरा.
20 रुपयाचा मावरा आहे.
आता तुला विचारतील काही जण.
मग.
मला 10 रुपयाचा.
व्हिडिओ मध्ये तिला यायचं आहे हो, म्हणून आले.
असं काय ते तुम्ही ना बघा आता तुम्ही काय तुम्ही चालेल काय.
मला 10 रुपयाचा दे.
ते बघा, ते पण आहेत तिथं.
राशनसाठी लाईन लागली आहे.
तू काय पुरी कसा तरी आहे.
हा.
त्यांना दाखव बोल, त्यांचं दुकान राशनवाल्यांचा.
आम्हाला 20 रुपयाचा.
गप्प.
इथे यांच्या चोरवली गावचा राशन भेटतं. ही जुनी शाळा आहे. ही राशनसाठी लाईन लागले. चला, आमची आई चालली.
या बरं मांडीला ढोम्या. लालवा.
आता काय लाईन नाही.
याला काढलं दिले.
नाही हाय.
मग तेच आम्हाला बघ यायला.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. सगळ्यांना शुभ दुपार. 2:45 वाजल्यात आणि म्हावरा घेऊन आल्या देखलाच तुम्ही. आणि आईच्या डोळ्याला चष्मा होती. तर एक गोष्ट मी तुम्हाला सांगलेली नाही की आईच्या डोळ्याचा ऑपरेशन झालं आहे, उजव्या डोळ्याचा मोतीबिंद झालतो. तर महिनोभर बहुतेक आम्ही इकावलंच नाही होतो. बऱ्याच दिवसांनी आज इकावला आल्या, कारण आता आईला बरा वाटतंय. त्यामुळं बऱ्याच दिवस तुम्हाला इकावचे व्हिडिओ पण नाही देखावला भेटले असतील. तर आज आई बऱ्याच दिवसांनी बोलली की जाऊया आपण. तेव्हा आईला कोण सांगतं वगैरे नाही की इकावला वगैरे जा, पण आईलाच घरात करामतं नाही, गावच्या माणसांना घरात करामतं नाही, या तुम्हाला तर माहीतच असेल. आणि आईला पण मी नाही बोलू शकत नाही. आईला पण बरा वाटायचं फिरावला, बऱ्याच दिवस घरात होती. सो बऱ्याच दिवसांनी आईला आपण.
शेवटी तुम्हाला सांगावचा होताच, तर आज सांगला की आईच्या डोल्याचं ऑपरेशन झालं, मानगावच्या दवाखान्यात केला. काय वैद्य म्हणून काहीतरी डॉक्टरांचा की दवाखान्याचं नाव आहे, त्या दवाखान्यात केला. बहुतेक महिनोभर आम्ही इकावलं नाही आल्या. तुम्ही पण आईला भरपूर मिस केलं. शिव कमेंट आलते म्हणा. त्या एक रिझन आहे की तुमच्यापर्यंत ही गोष्ट आता मी शेअर करते. आणि मस्त हिरवागार वातावरण आहे. मी पण काही दिवस आता मुंबई होतो. व्हिडिओत ना देखील शिव तुम्ही बऱ्याच दिवसांनी आले गावात, तर मस्त प्रसन्न वाटते. <laughs> मुंबईत अशी फ्रेश हवा जाम मिस करत होतो, जाम मिस खरंच. सध्या ही लावणी वगैरे झाली भाताची. आणि यो चोरवली गाव, तालुका, गावाचं नाव चोरवली. चोरवली गावात आलो आम्ही. कालवा जाम हात खपतात मंगूर यांची लोक कालवा जाम खातात आणि मस्त वाटते गावचा वातावरण. चावल निवरायला बसलं. इकडे गेली का आई? चला थोडंसं आतमनशी फिरूया चोरवली गाव. काय रे, आज सुट्टी का शाळेत गेलाच नाही? सध्या पावसामुळे देखा कैसं वातावरण आहे गावात आणि बहुतेक मंडळी शेतावरनं वगैरे गेलं असेल.
दिलोय काय तो.
हे इथे कालवा.
बऱ्याच दिवस राहिला होतास कुठे?
हो, बऱ्याच दिवस.
दुबईला गेलात ना पर्यंत, तो आज आलास पर्यंत.
हे
विमानाने आला होता. कसं प्लेनने आला? प्लेनने आला तो आज.
हो.
जा ते त्याच्याशी बोलवतो ना. तुझ्या घरात जा. कोंबडी न्याय सांगते ती.
हो, येतं आता.
ने ये बघ, तू कोंबडी पकड जा.
न्यायची आहे.
मग घेऊन जा आता आणि काय आज आज उद्या उद्या आईस करते.
नेतोय मी.
नेता मग आज.
मग
आज नेता नाही तर
भरपूर आहेत कोंबड्या.
भरपूर ना आता आईच्या आत ना तर राहायचं नाही.
होय, वरती निवडून काढलेलीच आहेत बारीक.
गाडी मग काय करू? नाही बा, तशीच ये.
ए इंद्रदेवी, ए
वरती नाही बघ निवडून काढले ती बघ, तशीच आहे.
हो ग नरपत मावशी.
ही बघ, तशीच आहे बघ. पाहिजे तर घमेल हॅलो पुरा.
नाही, हे बा आहेत. आहेत ग.
नाही आणि ठाकूर.
काय काय चालू?
मग तिथं खातात.
हम्म, हम्म,
हा फोटो काढताय.
20 रुपयाची.
हम्म. तुमचा नाही गारी, मच्छीचा करताय.
झाले बघ. तू बोलतो नर्मद मावशे मोठी नाही बघ. हा बघ अशी तशीच आहेत बघ.
इकडे ये ना, इथे ये ना, इथे इथे इथे.
हे बघ.
हा हा पळालोस.
काय घेत? ती जीभ बोलतात ती.
लेप.
जीभ नाही बा तुझं काय घे. काय देऊ तुला अशी छान ती नको ना मग तसाच आहे मग. त्याचं जे 10 रुपये.
कोंबड्या. मस्त वाटते गावात फिरावला, मोप दिवसांनी आले. हवा सुटला मला, हवेचा आवाज पण व्हिडिओत आपल्या भरपूर येते, पण आता मस्त गार हवा लागते.
तुम्ही काय घेतली? आम्ही सुकटा. ही काय
मी घेतली मग ती आई पण घेतली विचार आता.
दुसरी काय आहे? दुसरी मागेल आहे काय?
नाही बा तशीच आहे.
ना? खाली येते.
होय चालेल चालेल टिपू
हो नाही तर बाई.
चल कणात नाही घेऊया साड्या.
सारे
घे साडी बघू घे. जा बघ. नाही घेतली तरी काही फरक नाही.
आता येतेच तवर ते ध्यान दे.
येत्यात वरती कोण नाही ना.
आणि वरती दिवस बोलून.
नाही बा गेलं तरी येतेच बऱ्या गेला म्हणून शेवट पण नाही आलं.
आजी आता चाऊल पाकरावला बसलेत मस्त.
घेताना नाही
दोन देत आहेत, दोन टाकल्यात आहे.
नका पण
ए मावसे, दोन टाक.
कालाव काढतोय ती तर पैसा नाही
त्यात येईल सगळा बोलताय.
घेतली हो ना तुम्ही पण मच्छी?
हो घेतली. मी घेतलेली का?
हम्म.
गिरण माझी बहिणी मला.
मागितले.
केवढ्याची? तो आता काही घेतलं नाही वाटतं.
मामा.
राशी दिली.
मावशी ना आम्ही बघत ना नरोज मावशी.
पाय बा अनुजस म्हणजे देतात.
कोंबडी.
घेते आणि झाकून ठेवतो तो.
राहील ना.
गेल्या वर्षापासून मागते आयुष.
हो काय?
मग आता आपण हे मुंगूस घेतात ना तेव्हा. नरोज मावशी टाक.
आता ऊन पडलंय मस्त. ऊन सावली, ऊन सावली असं चालूच आहे आणि हवा पण मस्त सुटले.
ओ बेटा असे. कालवा भूम्या.
हे मस्त तवसाचं ताणं पण आले आणि आता गुंजावलंच आहे. मंदा जायले तवसाने गुंजावला होलतावर. या आहे ना कौलावर्षी पावसाच्या निंगोल्या पडतात ना पाणी, तेव्हा खड्डे पडतात ना, तेव्हा ही कापडा ठेवल्यात. हे का परते काही ठेवल्यात. खला कोबा करायचं असतं ना. तुळशीचा झाड, अशी तुळशीची झाडं पण मस्त आहेत मंदा मंदा.
त्या तशी गोला आहे.
आता तर ते का किती मस्त सगळी तुळशीची झाडं ती. तवसाचं पण ताण आयल्यात तिकडं त्या साईडला पण भेटतीन नंतर खावायला बहुतेक. आज आम्ही ॲक्टिवा आणलंय
गावात मला शेतावर बांधावं.
आणि थोडासा म्हावरा रेलेत आता पुढच्या गावात इकाव चालल्या. तर आता गायमुख पनेली गावात आयल्या. आई नाही चष्मा घालस.
नका आता.
मावशी, चप्पल कुठं आहे?
चप्पल ठेवली, ऑपरेशन केलं तुझं घाल.
10 रुपयाची काय बोलते ती बघ, 10 रुपये बदल. त्यांना मोठे मोठे आहे जारी. मग ती देवकाला बोलली, हाक मार, हाक मारली, हाक मारली, ती परत गेली.
दे ना मिरची.
जरीला नको, 10 रुपयाची दे.
10 रुपयाची किती देतात किती.
काय करते आता 10 रुपयाचा वडापाव नाही, 12 रुपयाचा.
नाही ते नाही बा, मी आपली बोलताय तुला ये रे जारी जारी दे.
नाही जाते तशी जाते
तशी ते पण सांगू चांगले आहेत ना, घेतील आता तर काय कोण नाही येत किती दिवस. टाकून तुला पण टाकून दे, मला पण टाकून दे.
मना जारी रे, मना तू बारीक नको देऊ.
काय आहेत तर जारी तरी कुठली काय नाही.
हे बघ आहे जारी.
ए मी काय केला, तिला जारी दिलीच मग उतर परत. चल आता झालं ते
अ जाने मच्छी हवी.
मच्छी.
मग कोंबडी कोंबडी दिली, कोंबडा आणि कोंबडी दिली.
हो दिला बाय.
कुणाला?
दिला आला गिराक ते.
मावशीचा पण ऑपरेशन झाला वाटतं.
हो माझा पण झाला बाबा.
हां.
मी मुंबईला गेला सरकारी दवाखान्यात.
हम्म. बरं वाटतंय?
हो बरं वाटतं, मनाने मस्त झालं.
हां.
महिना झाला हो मला.
काय झालेलं आहे डोळ्याला?
मोतीबिंदू आलेला.
हां, आईचा पण तो.
तर माझा खूप पोरगा आहे ना तुझ्या सारा.
हां.
बोलतो मम्मी मी आता तुला बघन, म्हणजे माझं लग्न झाल्यावर बायकोने बघितलं तर बरं आहे.
हां.
तर तुझ्या हातापायाला सुखती वाटला तर बोलते तू नोकरी करशील का काय करशील तर तू करून खाशील.
हम्म.
बायको आहे नाही तर मी तुझा.
बरोबर आहे.
नाही तर बायकोच्या आड्यात गेलो मग बायकोला सोडून देईन पण तुला नाही टाकणार. पण मी बोलताय तर ती बाहेर ना. नाही तर माझ्या दातावर मांस नाही, तुझ्या दातावर मांस.
हां.
तर आई मी तुझं ऑपरेशन मुंबईलाच करताय. तर केला, चांगला केला चिकटवाडीला, चांगला झाला.
हां हां हां. हम्म. हो ना. आलेलं काय मुंबई कर्या ना आलीत? हां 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 हां. आता डायरेक्ट गणपतीला येणार वाटतं. सगळी ढोरा एकदाच बाहेर पडल्यात.
ते पण ते बोटे आहेत घेतलं.
हं?
साध्या मामा
आता नाही जायचं.
का चुकलवाले तिने
हा आता नाही जायचं.
झालं विकून आणि सगळा मावरा पण कपवला, कालवा पण. आणि आईन ते का काय काय आणलंय.
नाचणे ओढ
भेंड्याची भाजी, कापलेलं फणस मस्त केल्याच्या पानात गुलपाडलेलं आहे.
फणस.
येत.
तो पण पणस दिले का चुकलं देवाला.
हां.
तिच्या बायान दिले.
नाचणी पण हात खालती.
नाही नाही घेत नाही.
अजून काय आहे?
आता काय नाही, चल कोंबडी.
कोंबडी पण घेतलं येत
जोडून.
मरल बिरल हा. चला निघता होता.
चल. हा हा, ती माहिती आहे, चल.
ते फणस पोचवावच होतं आम्हाला गायमुखशी कासेखोलच्या गावात. ह्यो कासेखोल गाव काय खोकलं झालं वाटतं तुला. एक रस्त्याने जाताना एक गाडी भेटली, बस आहे तळा गणेशनगर. गणेशनगर आणि कासेखोलच्या मंदा पंक्चर झाले टायर, या टायर पंक्चर झाले. तर आल्या मजगावला गाडी घेऊन. हे का गोईन कोंबडी चिकन घेऊन आयला. गाडी मस्त आहे तुझी, न्यू मॉडेल आहे काय?
नवीन मॉडेल आहे.
ॲक्टिवा.
काय आपल्याला हायफाय घेऊन काय करायचं आहे?
डिस्प्ले कितीला घेतलीस?
1,10,000.
नवीन?
नवीन, जुनी काय कामाला नाही कुठे.
पण या कंचा मॉडेल आहे? 5G 6G काय दिसेल?
6G.
दिलंय नाही त्या या ॲक्टिवावर कैसा दिलंय.
नाही.
ऐसा 5Gचा दे, 6G देवा पाहिजे होता आता पण. चल चौकात जा. होया काय डिझेल? चिकन नेवासाठी आयल्या. आमच्या गावात चिकन भेटतं नाही, आम्हाला मजगाव यावं लागतं. जाताना कोल्ड्याला चिकन.
नाही.
आज बुधवार आहे.
हो Haridas,
हो बेसाव ना.
तुम्ही बेसाव ना.
मस्त झारा दिसतात इकडची. बकऱ्यो कधी गेली हो? तर फायनली पोचल्या चिकन घेऊन. आता पण बसल्यात कालवा आणि मावरा ऐकणार नाही.